नमस्कार. गीतांजलीमधील 77वी कविता आहे माझा परमेश्वर. मी तुला माझा परमेश्वरच मानतो. मी तुझ्यापासून दूर उभा राहतो. मी तुलाच माझा म्हणून ओळखत मानत नाही की तुझ्याशी सलगी करत नाही. मी तुला माझा जन्मदाता मानतो आणि तुझ्या चरणाशी नतमस्तक होतो. मित्रत्वाने तुझा हात कधी हाती घेत नाही. तू खाली येतोस तेव्हा मी तिथे थांबत नाही. माझा म्हणून तुला आलिंगन देत नाही की तुला मित्रही मानत नाही. माझ्या अनेक भावांमधला तू एक माझा भाऊच आहेस. मी त्या भावांची पर्वा करीत नाही की माझ्या उत्पन्नाचा भाग त्यांना देत नाही. पण तुला मी माझ्या सर्वस्वात वाटेकरी करतो. सुखात किंवा दुखात मी लोकांच्या बाजूने उभा राहत नाही, पण सतत तुझ्याबरोबरच आहे. जीवनयात्रा संपण्याची मी वाट पाहतोय. म्हणूनच जीवनाच्या खोल पाण्यात मी बुडी मारित नाही. म्हणूनच जीवनाच्या खोल पाण्यात मी बुडी मारत नाही. मी बुडी मारत नाही. धन्यवाद.